आज या ठिकाणी अनेक वर्षातून ही आमसभा आज या ठिकाणी पार पडत आहे. मला या निमित्ताने आज महत्त्वाचा एक विषय तालुक्याच्या दृष्टीनं मांडायचा आहे, तो म्हणजे दहिगाव उपसा सिंचनचा. ही दहिगाव उपसा सिंचन योजना, पाणी उपसा योजना आणि त्या योजनेची जी तुम्हाला सांगतो पातळी आहे ती चारशे नव्वद वरून चारशे नव्वद वरून चारशे पंच्याऐंशी मीटर करण्याबाबत करमाळा तालुक्यातील पूर्व भागाची वळत आलेली दहिगाव उपसा सिंचन योजना कार्यान्वित झालेली असून बत्तीस गावासाठी जवळजवळ पावणे दोन टी एम सी पाणी या योजनेसाठी राखीव ठेवलेलं आहे. आणि हे क्षेत्र सिंचनाखाली आणण्यासाठी सर्व नियोजन पूर्वीपासून होत आलेलं आहे, परंतु उजनी येथील पंपघराची पाणी उचलण्याची पाणी पातळी जर आपण पाहिली तर ती चारशे नव्वद मीटर आहे. करमाळा तालुक्याला हक्काचं पाणी मिळत नाही, त्याचं कारण हे महत्त्वाचं आहे. भीमा सीना बोगदा चारशे अठ्ठ्याऐंशी मीटर वीस मीटर मराठवाड्यासाठी जाणाऱ्या बोगद्याची उंची चारशे सत्याऐंशी मीटर आहे. सदर योजनेचे पाणी उचलण्याची पातळी दहिगाव उपसा सिंचन योजनेपेक्षा खाली असल्याने दहिगाव उपसा सिंचन योजना लवकर बंद होते, त्याचं एकमेव कारण हे आहे. तरी दहिगाव उपसा सिंचन योजनेची पाणी उचलण्याची पातळी ही येत्या वर्षामध्ये त्याची उंची चारशे पंच्याऐंशी मीटर करण्यात यावी, असा महत्त्वपूर्ण ठराव आज मी या योजनेसाठी मांडत आहे. आणि सर्वांनी या महत्त्वाच्या ठरावाला आपण मान्यता द्यावी अशी मी सर्वांना विनंती करत आहे.
मित्रांनो, पाठीमागच्या काळामध्ये समाजकारण करत असताना तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने या तालुक्याचं आमदार होण्याचं भाग्य मला तुमच्या मतामुळं लाभलं. त्याबद्दल मी या सर्व उपस्थितांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. वास्तविक पाहता आपण समाजात काम करीत असताना आज हे माझे सर्व सहकारी जे पंचायत समिती, माजी पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, नवनिर्वाचित माझे वीस एकवीस आदिनाथचे संचालक असतील, त्या सर्वांना घेऊन या करमाळा तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम मी आणि माझे सर्व सहकारी करत आहोत आणि भविष्य काळामध्ये याचा आउटपुट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आमसभा कशासाठी घ्यायची? तर आमसभेमध्ये सर्वसामान्याला त्यांचे विचार, त्यांची कामं, त्यांच्या गरजा या त्यांना मांडण्याची संधी मिळत असते आणि त्याच्यामुळं ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी आपापल्या कैफियती मांडल्या त्या कैफियती पंचायत समितीच्या माध्यमातून आमदार आमदार कार्यालयाच्या माध्यमातून सोडवण्याचं काम हे वर्षभर चालू असतं, हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ही आपण जी या ठिकाणी सभा घेतली, आमसभा, ते फक्त सर्वसामान्याच्या हितासाठी आणि सर्वसामान्याला न्याय मिळावा या दृष्टीने घेतलेले आहे, हे सगळ्यांनी प्रथमतः लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, राजकारण करायच्या ठिकाणी निश्चित राजकारण तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे, परंतु ज्या वेळेस सर्वसामान्य जनतेचा विकासाचा प्रश्न येईल त्यावेळेस राजकारण बाजूला ठेवून खऱ्या अर्थानं गटातटाचा गटातटाला बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन या करमाळा तालुक्याच्या विकासासाठी हातभार लावला पाहिजे असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे.
आणि मग गटतट कुठपर्यंत असावे तर निवडणुका होईपर्यंत, आणि नंतर मग विकासाच्या मुद्द्यावरती सगळ्यांनी एकत्र येऊन एकामेकाला सहकार्य करणं आणि त्यातून आपल्या करमाळा तालुक्याचा कार्यभाग चांगल्या प्रकारे साधणं हे तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य राहिलं पाहिजे. करमाळा तालुका जरी आपला या ठिकाणी असला तरी आपल्याला माढा तालुक्यामध्ये छत्तीस गावं त्या ठिकाणी जोडलेले आहेत आणि त्याही छत्तीस गावामध्ये आपल्याला ज्या काही मूलभूत सुविधा त्या ठिकाणी ज्या ज्या गावासाठी हव्या आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी देणं तुम्हा मला क्रमप्राप्त आहे असं या ठिकाणी मला वाटतं. आणि म्हणून भविष्य काळामध्ये राजकारण न करता सर्वांनी विकासाच्या मुद्द्यावर एक, एक आलं पाहिजे आणि त्या त्या वेळेस सर्वांनी सार्वजनिक कामासाठी हातभार लावला पाहिजे असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय की कुकडीसारखा प्रोजेक्ट आपल्याला शासनाने दिला आणि या पश्चिम भागासाठी, उत्तर भागासाठी त्या योजनेचं पाणी जवळजवळ आपल्याला साडेपाच पावणे सहा टी एम सी पाणी आरक्षित ठेवलं. परंतु मी पाठीमागच्या काळामध्ये पाच वर्ष आमदार होतो, त्यानंतर सन्माननीय मामा पाच वर्ष आमदार होते, त्याच्यानंतर आता मी झालो. आणि मग या पंधरा वर्षामध्ये मला जे या भागाचं चित्र पाहायला मिळालं ते हे जे पाणी आहे ते पाणी जवळजवळ आपल्याला दोनशे अडीचशे किलोमीटरवरनं या करमाळा तालुक्यासाठी दिलं जातं. आणि आपण विचार करतो की आपलं जर धनाने पाणी सोडलेलं असलं तरी ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणापर्यंत जायचं म्हणलं तर त्या पाण्याची पातळी कमी होती. आणि मग हे तर पाणी जवळजवळ दोन अडीचशे किलोमीटर येणार असेल तर आपल्या करमाळा तालुक्याला येतं किती? तर मित्रांनो, एक टी एम सी सुद्धा आपल्या तालुक्याला मिळत नाही, निव्वळ पाचशे एम सी एफ टी सुद्धा मिळत नाही तालुक्याला. हे महत्वाचा विषय आहे. आणि कुणी जरी त्या ठिकाणी प्रयत्न केले तरी आजपर्यंत आपल्याला पाणी त्या ठिकाणी आणता आलं नाही किंवा ते येतही नाही. कारण या इतक्या लांबून जर पाणी येत असेल तर ते येऊ शकतं का, हे सुद्धा या भागातल्या सर्व जनतेने, कार्यकर्त्यांनी विचारात घेतलं पाहिजे. म्हणून भविष्य काळामध्ये आपण तेच पाणी आम्हाला उजनीतून घेऊन रिटेवाडी उपसा सिंचन योजना या भागासाठी करणं गरजेचं आहे, असं या ठिकाणी आपल्याला नमूद करावंसं वाटतं. कारण पाठीमागच्या काळामध्ये सन्माननीय आपल्या राज्याचे जलसंधारण मंत्री सन्माननीय विखे साहेब यांच्याबरोबर काही बैठकी झाल्या. प्रत्येक बैठकीमध्ये त्यांना मी रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसाठी त्याचा सर्वे करण्यासाठी पैसे मागतोय. आणि पाठीमागच्या मला वाटतं महिन्यापूर्वी अहमदनगरला जी कालवा सल्लागार समितीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सन्माननीय विखे साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, कपोले साहेबांना, ते नारायणचा काय विषय आहे तो मार्गी लावा आणि त्यांना सर्वेक्षणासाठी पन्नास एक लाख रुपयाची व्यवस्था करा. आणि मग उद्या भविष्य काळामध्ये या पैशाची पूर्तता आपल्याला निश्चित होईल आणि झाल्यानंतर या योजनेसाठी सर्वे करण्याचं काम शासकीय अधिकारी हाती घेतील असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे. जे आज आपण पाहतो की या उजनी धरणामध्ये जर पाणी पातळी जर पाहिली तर आता पूर्वी एवढी पाणी क्षमता, साठवण क्षमता या दहिगाव आपल्या उजनीमध्ये राहिलेली नाही. कारण अनेक वर्षापासून वरून येणारा गाळ, वरून येणारी वाळू जर आपण पाहिली तर जवळजवळ पंधरा ते वीस टी एम सी गाळ मिश्रित वाळू त्या ठिकाणी आहे. आणि काल काल आम्ही तेव्हा बावनकुळे साहेबांना ज्यावेळेस सोलापूरमध्ये भेटलो त्यावेळेस ह्या उजनीच्या संदर्भामध्ये तर ते म्हणले आठ दिवसात या गोष्टीचा या गोष्टीबद्दल चर्चा होईल आणि ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. म्हणजे जर या दहिगाव उजनी उजनीमधून जर ते वाळू मिश्रित गाळ्याने गाळ जर निघाला तर आपल्या तालुक्यासाठी किंवा इतर तालुक्यासाठी ते पाणी जे वाढणार आहे ते आपल्यासाठी महत्त्वाचे मित्रांनो, असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे. अधिक बोलणार नाही, जे महत्त्वाचे विषय आहेत ते तुमच्यापुढे मांडलेले आहेत. मला या निमित्ताने सांगायचं आहे की आपल्या कर्तव्य दक्ष सन्माननीय तहसीलदार मॅडम साहेब आहेत, बी डी ओ आहेत, यांच्या माध्यमातून आपल्या करमाळा तालुक्याची घडी व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला तुम्हाला सगळ्यांना बसलेली पाहायला मिळेल असं या ठिकाणी मला आशा आहे. आणि ते निश्चित आपल्या तालुक्याला कामाच्या माध्यमातून, त्यांच्या सेवेच्या माध्यमातून न्याय देतील अशी या या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली तरी वावगी ठरणार नाही. या कार्यक्रमाशी कार्यक्रमासाठी या करमाळा तालुक्यामधून कानाकोपऱ्यातून आलेले आमचे सर्व सहकारी, व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय अधिकारी, मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी त्यांचा आज वेळ आपल्या आमसभेसाठी दिला, त्याबद्दल त्यांचं मना आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि अधिक न बोलता अधिक न वेळ घेता या ठिकाणी करमाळा तालुक्यातील सर्व सन्माननीय माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनाही धन्यवाद देऊन मी पुढील कार्यक्रमाला जातो. आणि मी माझे हा आणि या ठिकाणी असलेले सर्व पत्रकार त्यांचंही मनापासून आभार मानून पुढील कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेतो. वेगवेगळ्या विभाग विभागाचे आपण भविष्य काळामध्ये बैठका घेऊ, आढावा देऊ. त्या कार्यक्रमाला सन्माननीय मॅडम असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली दिल्याबद्दल संयोजकांना आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.